Chattrapati Sambhaji Maharaj असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर त्यांचं शौर्य, स्वराज्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष उभा राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा तितकाच पराक्रमी पुत्र, स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणजे छत्रपती sambhaji maharaj, महाराणी सईबाईंचे लाडके पुत्र, जिजाऊ मासाहेबांचे नातू आणि महाराणी येसुबाईंचं सर्वस्व म्हणजे शंभूराजे. ते राजपुत्र म्हणून जन्माला आले तरी बालपणापासून त्यांनी संघर्षमय आयुष्य अनुभवलं. ते महाराजांबरोबर आग्र्याला गेले तेव्हा अवघे 9-10 वर्षांचे होते. आईचं छत्र आधीच नाहीसं झालेलं, कोवळ्या वयाचं पोर होतं ते. पण महाराज आग्र्याहून निसटले तेव्हा त्यांना एवढ्या लहान वयात लपत छपत मागे राहावे लागले, कारण ते सोबत असते तर वेषांतर करून पळणाऱ्या महाराजांना ओळखणं अतिशय सोपं गेलं असतं. असं सांगतात की शंभूराजे मथुरेजवळ ज्या घरी थांबले होते तिथे बादशहा औरंगजेबाचे हेर सारखे येत. त्या घरातल्या मुलांची वेगवेगळ्या प्रकारे परीक्षा घेत. इतर मुलं जी स्तोत्र म्हणतात ती या नवीन मुलालाही येतात का हे सुद्धा ते तपासत. तो संध्या वगैरे कशी करतो याचं निरीक्षण करत. तेव्हा शंभूराजांनी या सगळ्या परीक्षा पार केल्याच, पण बाहेर जाणं धोक्याचं होतं म्हणून खेळण्यापेक्षा अभ्यासाकडे त्यांनी अधिक लक्ष दिलं. याच काळात त्यांना संस्कृत अभ्यासाची अधिक गोडी लागली असं म्हणतात. त्यानंतरही तहाचा भाग म्हणून त्यांना शत्रूच्या ताब्यात राहावे लागले. त्याआधीही ते शत्रूकडे राहिले होते, पण या सगळ्या संकट काळात ते स्वस्थ बसले नाहीत. ते जिथे होते, ज्या लोकांमध्ये होते त्यांची भाषा ते शिकले. ते मराठी, संस्कृत, हिंदुस्थानी, व्रज, कन्नड इत्यादी 13 भाषा वयाच्या 13व्या वर्षीच त्यांना अवगत होत्या आणि त्यांना पोर्चुगीज भाषा सुद्धा यायची असं म्हणतात. अशा शंभू महाराजांच्या विद्वत्तेचा एक पुरावा म्हणजे त्यांनी लिहिलेला बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ. तो त्यांनी वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी लिहिला. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं वर्णनही आहे. काय सुंदर वर्णन आहे पहा. ते लिहितात, पूर्वेकडील पर्वतापासून ते पश्चिमेकडील समुद्रापर्यंत आणि रामेश्वराच्या सेतूपासून ते हिमालयापर्यंत सर्व राजांना आपले अंकित केल्यानंतर सज्जनांनी सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करवून घेतला आणि आता रोज छत्र, चामर इत्यादी राजाला शोभणाऱ्या गोष्टींसमवेत ते सिंहासनावर विराजमान होतात. पुढे ते लिहितात की राज्याभिषेकाच्या वेळी देशभरातून विद्वान आले आणि महाराजांनी त्यांच्यावर पैसा, वस्त्र, हत्ती, घोडे अशा भेटींचा पाऊस पाडला.
चंद्राचे चांदणे पसरावे तशी त्यांची विमल कीर्ती शाहीर पोवाड्यातून गात होते. एक पुत्र आपल्या वडिलांची कीर्ती सांगतोय आणि तीही काव्यमय आणि संस्कृतातून. हे सगळंच अद्भुत वाटावं असंच आहे नाही? हा ग्रंथ खरं तर राजनीतीचा ग्रंथ आहे. राजाने कसं वागावं हे शिकवणारा हा ग्रंथ आहे. या ग्रंथात महाभारत, स्मृती ग्रंथ, अर्थशास्त्र, पुराण अशा अनेक ग्रंथांमधून आलेली वचनं एकत्र संपादित केली आहेत. यावरून छत्रपती संभाजी महाराजांचा व्यासंग आपल्याला लक्षात घ्यायलाच हवा. या ग्रंथात एकूण 883 श्लोक आहेत. त्यातील अनेक श्लोक हे संपादित असले तरी स्वतः शंभूराजांनी लिहिलेले अनेक श्लोक आहेत. त्यावरून त्यांच्या कवी मनाची झलक पाहायला मिळते. आता उदाहरण द्यायचं तर बघा, गणपतीला वंदन करताना ते म्हणतात की भक्तांनी शेंदूर लावून ज्याची पूजा केली आहे असा बाप्पा सहज कान हलवतो तर एवढं वारं निर्माण होतं की शेंदुराची धूळ उडून आकाश रंगीत दिसू लागतं. अशी अचानक संध्याकाळ निर्माण करणारा गणपती तुमच्या सगळ्यांचं रक्षण करो. पुढे संभाजी राजांनी छत्रपती झाल्यावर स्वतःची मुद्रा तयार केली. श्री शंभो हो शिवजातस्य मुद्रा द्यौरीव राजते, यदम कसेविनी लेखा वर्तते कस्य नोपरी. शिवपुत्र शंभूराजांची मुद्रा सूर्यप्रकाशाप्रमाणे तळपत आहे. त्यांच्या अंकित असणाऱ्या या मुद्रेचा प्रभाव अखिल जगावर असेल, त्यापासून दूर कोणीही राहू शकणार नाही. श्री सखी राज्ञी जयती अशी मुद्रा त्यांनी येसुबाईंसाठी तयार करून घेतली होती. हे शब्दही त्यांचेच. आज संभाजी राजांच्या विद्वत्तेबद्दल आपल्याला किती माहिती असतं, काय माहिती असतं? ही माहिती पुढच्या पिढीला असायला हवी. एक किस्सा सांगते. ही गोष्ट आहे जेव्हा आपल्यावर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि पंचम जॉर्जच्या भेटीसाठी दरबार भरला होता. त्या दरबाराला खूप मोठी मोठी माणसं निमंत्रित होती. अशाच एका निमंत्रित बड्या आसामीने आपल्या मुलालाही बरोबर आणलं होतं. अवघ्या 5-6 वर्षाचा मुलगा, आजूबाजूचे लोक कौतुकाने त्याच्याकडे पाहत होते. कोणीतरी त्याला म्हणालं, राजाला वाकून नमस्कार कर, पण त्याने केला नाही. लहान मूल, त्यामुळे कोणाला काही विशेष वाटलं नाही. पण घरी जाऊन त्याने आपल्या आईला सांगितलं, आज मी शंभूराजांसारखा वागलो. ते वडिलांचं बोट धरून दरबारात गेले होते, तसा मीही गेलो, पण ते शत्रू समोर झुकले नाहीत, तसा मीही झुकलो नाही. आणि त्या मुलाचं नाव होतं सुभाषचंद्र बोस.
इतिहासाच्या अभ्यासातूनच भविष्य घडत असतं ते असं. म्हणूनच इतिहासातल्या अशा गौरवशाली गोष्टी घेऊन आम्ही तुमच्या भेटीला येत असतो. छत्रपती संभाजी राजांच्या पवित्र स्मृतीला सादर वंदन. हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि अर्थात madhura welankar satam हा माझा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक सुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.